मोदी येथे 23 वर्षीय तरुणाची अज्ञात कारणावरून गळफास लावून आत्महत्या, सिव्हिल पोलिसांची माहिती. सोलापूर शहरात दिवसेंदिवस आत्महत्या करण्याचे प्रमाण हे वाढतच चालले आहेत. मागील काही दिवसात अनेकांनी आत्महत्या करत आपले जीवन संपवले. त्यामध्ये नामांकित डॉक्टर, कॉलेजचे विद्यार्थी, तरुण तरुणी आणि अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. या घटना ताज्या असतानाच रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास मोदी परिसरातील एका 23 वर्षीय तरुणाने अज्ञात कारणावरून गळफास लावून आत्महत्या करत आपले जीवन संपवले. त्या तरुणाचे नाव सागर बापू गोपीरेड्डी, वय वर्ष 23, राहणार शमरनगर, झोपडपट्टी, मोदी, सोलापूर असे आहे. नातेवाईकांच्या मदतीने त्याला खाली उतरून सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. तर सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती रविवारी सायंकाळी 7 वाजता सिव्हिल पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे. तर याबाबत National Institute of Mental Health NIHM नुसार कोणीही एवढ्या टोकाचे पाऊल सहजासहजी उचलत नाही. आत्महत्यासारखे मोठे पाऊल कोणीही अचानक उचलत नाही. तज्ज्ञांच्या मते आत्महत्या करणारा व्यक्ती खूप दिवसांपासून आत्महत्येचा विचार करत असतो. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.